26 नोव्हेंबर. घर हे मंदिराप्रमाणे आहे. तेथे वागताना भगवंताचे अस्तित्व ध्यानात ठेवून वागावे. व्यावहारिकदृष्ट्या जास्त शिकलेला मनुष्य असमाधानी असायचाच. शिक्षणाने वृत्ती रुंदावली पाहिजे. अंकुचित वृत्तीच्या माणसाला समाधान मिळणे शक्य नाही. राम आपल्या जरुरीपुरते कोठेही देतो, म्हणून भगवंत देईल त्यात समाधानाने राहायला शिकावे. शक्यतो कोर्टाची पायरी चढण्याची वेळ येऊ देऊ नये. भांडण आपसातच मिटविण्याचा प्रयत्न करावा. सध्याचा न्यायसुद्धा विचित्र आहे. खरे म्हटले म्हणजे ज्याच्यावर अन्याय झाला आहे त्याला सरकारमध्ये न्याय मिळण्यासाठी काही खर्च येऊ नये, परंतु सध्या फिर्यादीलाच खर्च करावा लागतो आणि आरोपी मात्र फुकट पिंजऱ्यात येतो. पण या गोष्टींना इलाज नाही. ज्या काळामध्ये आणि परिस्थितीमध्ये आपण राहतो त्यासारखे वागणे जरूर आहे. घरात देवाची उपासना करावी. खरे म्हणजे ज्या गावात मारुती नाही त्या गावात राहूच नये. मारुती गावात नसेल तर निदान आपल्या घरी तरी ठेवावा. घर हे मंदिराप्रमाणे असावे. मंदिरात आल्यावर भगवंताचे अस्तित्व भासले पाहिजे. मंदिरात येणाऱ्या लोकांना वेळेला भीक मागूनही आपण खायला घालावे, पण आपण स्वतः मात्र आहे त्यात समाधान मानून राहिले पाहिजे. आपल्याकडे जो येईल त्याला आपल्यातील अर्धे द्यावे. अशा रीतीने जो मंदिरात राहील त्याला भगवंताचा आशीर्वाद आहेच. जे हक्काचे आणि खात्रीने येणारे असते त्याला उत्पन्न असे म्हणतात. मंदिराला उत्पन्न असू नये, त्यामुळे भगवंताच्या निष्ठेला उणीव येते. परान्न म्हणजे दुसऱ्याने मिळवलेले अन्न. आपण घरी जे अन्न खातो ते देखील परान्नच आहे, कारण खरा अन्नदाता परमात्माच आहे. त्याचे स्मरण ठेवून अन्न खावे. चवीला बळी न पडता जरूर असेल तेव्हा व तेवढेच खाणे याचे नाव सात्विक आहार होय. मुख्य म्हणजे प्रत्येक गोष्टीत भगवंताची आठवण राहिली पाहिजे. मग ते खाणे, पिणे, गाणे, बजावणे, हिंडणे काहीही असो. गायनामध्ये ठरलेल्या वेळात व ठरलेल्या सुरात शब्द म्हणायचे असतात. त्यामध्ये भगवंताची आठवण राहणे कठीण असते. गायन हे करमणुकीकरिता असले तरी भगवंताचे स्मरण करून म्हणावे. भगवंताला अशा प्रेमाने आळवावे की त्याच्या डोळ्यात पाणी यावे. भगवंताच्या प्रेमाचा रंग पांढरा आहे. आपला रंग कुठलाही का असेना, भगवंताच्या प्रेमाच्या रंगात तो सहज मिसळून गेला पाहिजे.
रावणाने शत्रू म्हणून, भरताने भाऊ म्हणून, सीतामाईने पती म्हणून, बिभीषणाने मित्र म्हणून, हनुमंताने दास म्हणून भगवंताला आपलासा करून घेतलाच. भगवंताच्या नामात राहिल्यावर भगवंताला आपलेसे करून घेण्याकरिता निराळे काही करण्याची जरुरी नसते. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. नामा परते न माना सुख, हाच माझा आशीर्वाद. माना माझे बोल सत्य, कृपा करील खास भगवंत. जय श्रीराम.